तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपण निवडणूक लढवणार नसल्याचं काल स्पष्ट केलं आणि त्यांच्या या निर्णयाचा आदर आहे, मात्र तरी देखील त्यांनी आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असंख्य कार्यकर्त्यांचं मत असल्याचं पवारांचे नातू रोहित पवार यांनी म्हटलंय. फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी आजोबा शरद पवारांना हे भावनिक आवाहन केलंय. त्याचबरोबर शरद पवारांनी माढ्यातून माघार घेण्यावरून त्यांच्यावर टीकेचा भडीमार करणाऱ्यांवरही त्यांनी टीका केली आहे. शरद पवारांबद्दल वक्तव्य करताना त्यांच्याबाबतचं मत हे शेवटचं असू द्या, अन्यथा तुमची बेडकासारखी अवस्था होईल असा टोलाही त्यांनी टीकाकारांना लगावलाय. रोहित पवार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
शरद पवारांनी एका नातवासाठी माघार घेतली असली तरी दुसऱ्या नातवाला मात्र हे पटलेलं दिसत नाही. म्हणजे वेगळ्या अर्थाने म्हणतोय की तुम्ही काहीसे दुखावले आहात. पवार साहेबांनी स्वतः लढायला पाहिजे, त्यांनी त्यांच्या निर्णयाचा पुनर्विचार करायला पाहिजे असं आपण बोललात. रोहित पवार आपल्यासोबत आहेत. काय यामागची भावना आहे सांगा?
नाही, आता त्यात दुसरा नातू म्हणजे पार्थ, त्याचा जो निर्णय त्याचं स्वागतच आम्ही सर्वजण करतो. पण मी एक कार्यकर्ता म्हणून पवार साहेबांनी जेव्हा तो निर्णय घेतला की मी या लोकसभेला उभा राहणार नाही, ते ऐकल्यानंतर आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते हे नाराज झाले आणि त्याच नाराजीमधून एक छोटीशी पोस्ट मी आज माझ्या सोशल मीडियावर टाकली होती आणि ती आपल्यापर्यंत पोचली, सर्वांपर्यंत आणि लोकांपर्यंत, साहेबांपर्यंत कदाचित पोचली असेल. तर आमचा एक प्रामाणिक प्रयत्न होता, फक्त आम्ही त्या पोस्टच्या माध्यमातून ते जे माझं वाक्य आहे त्याच्यातून आम्ही फक्त आमचं प्रेम हे व्यक्त केलं आहे ना. साहेबांचा तो मनाचा मोठेपणा आहे, त्यांचा तो विचार आपल्या सर्वांना तो दिसून येतो. त्यामुळे पवार साहेबांनी घेतलेला जो निर्णय त्याचा आम्हा सर्वांना आदर तर आहेच, पण जसं मी सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं, आदर आदर आहेच, पण प्रेम पण आदरापेक्षा मोठं असतं आणि त्याच्या प्रेमापोटी मला आम्हाला सर्वांना असं वाटतं की पवार साहेबांसाठी घराणेशाही हा विषय येत नाही, कारण की अख्खं राज्यच पवार साहेबांसाठी घर आहे, कारण की लोकं त्यांच्यावर खूप प्रेम करतात. त्यामुळे तो घेतलेला जो त्यांनी घेतलेला निर्णय आहे, आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्हाला असं वाटतं की त्यांनी त्याचा विचार करावा. एक फक्त म्हणणं आम्ही व्यक्त केलं आहे, शेवटी निर्णय पवार साहेब घेतो. आपण सर्वे करतो, जेव्हा अभ्यास खोलात जाऊन करायला लागतो तेव्हा तिथे असणारे मित्रपक्ष, तिथे असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मग सर्वांनी जाऊन साहेबांना भेटले असतील, जयंतराव पाटलांना भेटले असतील, अजितदादांना भेटले असतील आणि त्याच्यातून तो पारचा निर्णय हा घेतला गेला असेल. शेवटी लोक हे त्याला निवडून देणार आहेत. पवार साहेबांनी त्याचं नाव काल घेतलं, तर मला असं वाटतं की तो निवडून आल्यानंतर त्यांनी तिथं असणारे जे सर्व लोक आहेत त्यांच्यासाठी कष्ट, त्यांचे कामं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी त्याला फार काम आणि कष्ट हे करावे लागते. पवार साहेबांनी म्हणजे तसं बघितलं तर माझ्या पणजी त्या राजकारणात होत्या, सामाजिकदृष्ट्या त्या बोर्डावर होत्या. त्यानंतर पवार साहेबांनी सक्रिय राजकारणात त्यांनी काम सुरू केलं आणि त्याच्यातून मग पवारसाहेब गेले पन्नास बावन्न वर्ष काय केलं हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर बघा कसं आहे, आता पवारसाहेबांनी ती सुरुवात केली, त्यामुळे पवारसाहेब आपण बघत असताना व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे बघतो, पण जेव्हा एका व्यक्तीने एवढं मोठं काम केलं असतं की त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी एक व्यक्ती पुरेसा असतो असं मला वाटत नाही. त्यामुळे काम इतकं मोठं झालं आहे, त्यामुळे एक व्यक्ती कुणी पुढे नेईल असं वाटत नाही. त्यामुळे त्यासाठी अनेक लोकं लागतील. आणि पार्टीकडे आपण बघत असताना पार्टीमध्ये असणारे जे सर्व तिथे नेते मंडळीत अनुभवी आणि तिथे असणारे पदाधिकारी आहेत यांच्याबरोबर राहून पवार साहेबांचा विचाराचा वारसा कसा पुढे नेता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
धन्यवाद झी मीडियाशी बोलल्याबद्दल आणि शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या पक्षाला. तर पवारांचा वारसा पुढे कसा न्यायचा याचा विचार आता या चौथ्या पिढीकडून केला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन थानबोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.